नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आपण बघणार आहोत, नवरात्रीत 9 दिवस दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, दिवा अजिबात विझणार नाही आणि जी आपली कुलदेवी आहे तिचा आशीर्वाद जो आहे तो आपल्यावर कायम राहणार आहे. आपल्या घरावर, आपल्या प्रत्येक माणसावर कुलदेवीची भरभरून कृपा होणार आहे. तर आपण नवरात्रीमध्ये दिवा लावतो, प्रत्येकजण घट बसवतो. जर घट बसत नसेल तरीसुद्धा आपण अखंड दिवा हा लावलाच पाहिजे. तर 3 ऑक्टोंबरला घटस्थापना आहे, त्या दिवसापासून आपल्याला दिवा लावायचा आहे. जर तुम्ही घट बसवत नसाल तर मंगल कलशाची स्थापना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. तर ती कशी करायची, एक ताट घ्यायचं त्याच्यामध्ये किंवा डिश घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ भरायचे, तांब्याची कळशी घ्यायची, त्याच्यावर तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे, 4 डॉट द्यायचे आहेत, 2-2 रेषा ओढायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे, त्याच्यामध्ये फूल व्हायचं आहे, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये एक गोमती चक्र आणि एक कवडी ही सुद्धा टाकायची आहे. जर तुमच्याकडं मंगल कलश अगोदरच असेल तर तो त्या दिवशी स्वच्छ धुवून घासून पुसून घ्यायचा आहे. पानं घालायची आहेत, नवीन पानं तुम्हाला घालायची आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर एक कवडी आणि एक गोमती चक्र आठवणीनं घालायचं आहे आणि तो तुमच्यासाठी नवीन मंगल कलश होईल. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती तुमच्याकडे अगोदर असलेला नारळ ठेवायचा आहे आणि जर तुम्हाला नवीन नारळ ठेवायचा असेल तर तुम्ही नवीनसुद्धा नारळ वरती ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर आता ज्यांच्या घरी घट बसत नाहीत त्यांनी अखंड दिवा या मंगल कलशाच्या पुढं लावायचा आहे आणि जे आपल्या घरातील देव आहेत ते सगळे देव उद्या विड्याच्या पानावरती बसवायचे आहेत. फक्त महादेवाची पिंडी ही विड्याच्या पानावरती बसवायची नाही. शिवाय महालक्ष्मीची मूर्ती आणि विष्णू भगवान जर जोडीनं घरामध्ये असतील तर त्यांना पिंपळाच्या पानावर किंवा जास्वंदाच्या पानावरती बसवायचं आहे. हे मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण व्हिडिओ बनवताना खूप गोंधळ आणि गडबड झाली, व्हिडिओ जात नव्हता, व्यवस्थित होत नव्हता, म्हणून मी परत तुम्हाला आत्ता सांगत आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मी हे घटस्थापनेच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करणार आहे, पण तुमच्यासाठी खास तुमच्या सगळ्यांसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो असेल किंवा कुलदेवीची जर मूर्ती असेल तर तिलासुद्धा तुम्हाला विड्याच्या पानावरती बसवायचं आहे आणि मळवट भरायचं आहे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. अभिषेक सगळ्या देवी देवतांना तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी घालायचा आहे आणि आपली जी कुलदेवी आहे तिलासुद्धा अभिषेक घालून मळवट भरून जे तुमच्याकडं हार असतील किंवा छोटे माळा असतील किंवा फुलाचा एखादा गजरासुद्धा तुम्ही घालू शकता. मी आज घातलेला नाही, पण माझी उद्याची पूजाचा व्हिडिओ तुम्हाला पण मी उद्या नक्की गजरा किंवा गुलाबाची फुलं मिळाली तर गुलाबाची फुलं आणून उद्याचा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यांपर्यंत नक्कीच येणार आहे. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये घटस्थापना जर नसेल तर आपल्याला हा दिवा नक्की लावायचा आहे. तुमची जर काही इच्छा असेल तर तो तुम्ही संकल्प सोडून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर 3 ऑक्टोंबरला आहे घटस्थापना, त्या दिवसापासून आपल्याला हा दिवा नक्की लावायचा आहे. तो दिवा आपल्याला आपल्या देवघरात लावा. त्याच्यानंतर फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर जर नसेल जागा तर आपल्या देवघराच्या समोर जरी लावला तरीसुद्धा चालतो. पण घट बसत नाही मग दिवा कशाला लावायचा असं मनामध्ये काहीही न आणता आपण अखंड दिवा नक्की लावायचा आहे. दिवा लावताना तुम्ही ते तिळाच्या तेलाचा जास्तीत जास्त उपयोग करावा, कारण तिळाचं तेल हे सगळ्यात चांगलं तेल आहे. जास्त काजळी किंवा जे कूड म्हणतात ते येत नाही. किंवा तुपाचा जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही तुपाचा सुद्धा दिवा लावू शकता. जर नसेल जमत तर पण तिळाचं तेल नक्की लावायचं आहे. तर बघा इथं देवाऱ्याच्या एका साईडला तुमचे देवघर जे आहे ते देवघरामध्ये सगळे देव आहेत ते एका साईडला घ्यायचे. मंगल कलशाच्या पुढं आपली जी मूर्ती आहे आपल्या कुलदेवीची ती मूर्ती अशा विड्याच्या पानावरती थोडेसे अक्षदा टाकायचे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. कुलदेवीला आवाहन करायचं आहे की हे कुलदेवता तुळजाभवानी माता, तुम्ही ग्रहण आसन करावे, माझ्या घरी तुम्ही वास्तव्यास यावे. मी ही माझी हात जोडून तुम्हाला निमंत्रण आहे किंवा विनंती आहे असं म्हणून आपल्याला कुलदेवीची जी मूर्ती आहे ती मंगल कलशाच्या समोर ठेवायची आहे. छान असं बघा मी मळवट भरलेला आहे, छोटासा हार आहे, छोटंसं मंगळसूत्र आहे ती सुद्धा घातलेला आहे. आणि त्याच्यासमोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे, अखंड दिवा. अखंड दिवा त्याच्यासमोर तुम्हाला देवघराच्या समोर, मूर्तीच्या समोर, फोटोच्या समोर लावायचा आहे. आणि जर तुम्ही जॉबला जात असाल, कामाला जात असाल, दिवा विझण्याची तुम्हाला भीती असेल तर तसं काहीही होणार नाही. तुम्हाला जर घरामध्ये आर्थिक अडचण खूप असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दालचिनीची पावडर टाकायची आहे. आणि दालचिनीची पावडर, लवंग, लवंग हे तर आपल्या कुलदेवीसाठी आपण लवंग अर्चन करत असतो. कुलदेवीला म्हणजे आपल्या तुळजाभवानी माता किंवा कुठलीही कुलदेवी असू दे, आपण लवंग अत्यंत प्रिय आहे. त्याच्यानंतर भीमसेनी कापूर हा सुद्धा खूप पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये आणतो, खूप चांगल्या प्रकारे काम करतो. तर भीमसेनी कापुराचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. तर भीमसेनी कापूर आणि दालचिनीची पावडर ही लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करते. तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमची आर्थिक अडचण आहे ती दूर होण्यासाठी तुम्हाला अखंड दिवा जो तुम्ही लावणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला दालचिनीची पावडर टाकायची आहे, 2 लवंग टाकायचे आहेत आणि भीमसेनी कापुराचा तुकडा.
तुकडा त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यामुळे ऑक्सिजनचा पुरवठा भरपूर प्रमाणामध्ये मिळतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर हा नक्की ठेवायचा आहे. त्यानंतर फूल असलेली लवंगसुद्धा तुम्हाला टाकायची आहे. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. लवंग टाकल्यामुळे त्याचा जो सुगंध आहे तो घरभर दरवळत राहतो. त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. भीमसेनी कापूरसुद्धा खूप पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये आणतो. तर या तीन वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये नक्की टाकायच्या आहेत. तर एक डिश घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि एक मोठा दिवा घ्यायचा आहे. जितका मोठा तुमच्याकडे असेल तितका मोठा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. ज्या वेळेस आपण वात वळतो त्या वातीमध्ये सुद्धा हळदी कुंकू टाकून तुम्हाला वात वळायची आहे. त्याच्यानंतर वरच्या टोकाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. हे कापसाची वात मोठी घ्यायची आहे, एकदम मोठी बनवून घेतली तर सुद्धा चालेल, जितकी शक्य असेल तितकी घ्यायची आहे आपल्याला. सव्वा हात किंवा सव्वा वीत सुद्धा आपण वात घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये जो तो दिवा आहे तो वेगळा लावायचा आहे आणि हा जो अखंड दिवा आहे हा वेगळा लावायचा आहे. तर बघा, इथं मी एका साईडला वात, बाहेरच्या साईडला सुद्धा वात काढून घेतलेली आहे थोडीशी. आणि दिव्याची वात कोणत्या दिशेला पाहिजे, तर दिव्याची वात शक्यतो आजकाल सगळेजण वरतीच लावतात, कारण वरची दिशा ही ब्रह्मांडाची दिशा असते. आणि आपल्याला जर तुमच्याकडे साधा दिवा असेल तर तो पूर्व किंवा उत्तर दिशेला वात येईल अशा प्रकारे लावायचा आहे. दक्षिण दिशेला त्याचं तोंड येऊ नये. तर उद्या गुरुवार दिनांक 3 रोजी घटस्थापना करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला शुभ मुहूर्त कोणता आहे ते आपण बघणार आहोत. तर शुभ मुहूर्त आहे गुरुवार रोजी, गुरुवार दिनांक 3 रोजी हस्त नक्षत्र आहे, दुपारी 3:31 आहे. नंतर चित्रा नक्षत्र आहे. तर घटस्थापना किंवा मंगल कलश किंवा अखंड दिवा लावण्याची जी योग्य वेळ आहे ती वेळ आहे सकाळी 8 ते 9:30पर्यंत जो आहे तो चंचल मुहूर्त आहे. त्याच्यानंतर 9:30 ते 11पर्यंत लाभ मुहूर्त आहे. त्याच्यानंतर 11 ते 12पर्यंत, दुपारी 12:30पर्यंत अमृत मुहूर्त आहेत. तर हे झाले सकाळचे मुहूर्त. आणि तर दुपारी तुम्हाला 2 ते 3:30पर्यंत शुभ मुहूर्त आहे. जर दुपारी सकाळी शक्य नसेल तर तुम्हाला संध्याकाळी 6:30 ते 8पर्यंत योग्य वेळ आहे आणि 8 ते 9:30पर्यंत अमृत वेळ आहे. तर नवरात्रीमध्ये तुम्हाला या सेवा काय काय करायच्या आहेत, तर दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं आहे, श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र याचंसुद्धा तुम्हाला पठण करून आपली जी कुलदेवी आहे आपल्यावर प्रसन्न राहण्यासाठी, आपल्या घराची उन्नती होण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत.
त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये पहिली जी माळ आहे ती विड्याच्या पानाची आहे, दुसरी माळ आहे लाल जास्वंदाची आहे आणि तिसरी जी माळ आहे ती बेल, निळा जो गोखर्णा असतो किंवा अपराजिता असं म्हणतात त्याला, किंवा धोत्रा, रुई यापैकी कुठलीही चालेल. चौथी माळ आहे दुर्वा झेंडू, पाचवी माळ आहे मोगरा जाई जुई, सहावी माळ आहे तुळशी, सातवी माळ आहे गुलाब किंवा कमळ, आठवी माळ आहे शेवंती आणि नववी जी माळ आहे ती तुम्हाला पूर्ण लिंबाची माळ घालायची आहे. तर अशी ही तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. त्याच्यानंतर जो आपण अखंड दिवा लावणार आहोत, तर जर तुम्ही जॉबला जात असाल किंवा जर तुम्ही कामावर जात असाल, तुम्हाला दिवा विझण्याची भीती असेल तर तुम्ही त्याच्यावरती एखादी छोटीशी काच ठेवू शकता किंवा दिवा कपड्यापासून देवघरापासून थोडासा थोडासा लांब लावला तरीसुद्धा चालेल, एकदम लांब पण नाही. किंवा आजूबाजूला कुठले कपडे वगैरे असं कुठल्याही वस्तू असू नयेत अशा पद्धतीनं लावायचं आहे. आता कोणाकोणाच्या घरी एकदम सिंगल रूम राहतात, खूप पसारा असतो आणि त्याच्यामध्ये दिवा लावायचं म्हणजे थोडंसं भीतीचं वातावरण असतं. जर तुम्ही जॉबला जात असाल तर तुम्ही नक्की एखादी काच ठेवू शकता. दिवा विझला तर भीतीचं काहीही कारण नाही, कारण तो दिवा आहे, वाऱ्याने किंवा आपण जाता येता आपला धक्का लागतो किंवा काही नेताना आणताना आपलं जर हवा लागली तरीसुद्धा दिवा विझू शकतो, पण घाबरण्याचं काहीही कारण नाही. ज्यावेळेस दिवा विझला असेल त्यावेळेस कुलदेवीचे एक माळ जप करायचा आहे आणि तो क्षमा प्रार्थना करून तुम्हाला परत तो दिवा लावायचा आहे. तर दिव्यामध्ये तुम्ही कापूर टाकल्यामुळं दिवा विझण्याची अजिबात भीती नाही की आणि त्याच्यामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा जो आहे तो कापूर भरपूर प्रमाणामध्ये करत असतो आणि सुगंधसुद्धा घरभर अगदी पसरत असतो. घरामध्ये खूप छान पॉझिटिव्ह ऊर्जा असते, घरामध्ये छान असा दिवससुद्धा आपला जातो, आपल्याला कळणारसुद्धा नाही. नवरात्री हा सण आपल्यासाठी खरंच खूप चांगला आणि खूप खास असतो. आपल्या नवरात्रीची म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची ही एक आपल्याकडे संधी असते. तसं तर स्त्रियांसाठी सगळे सण जे आहेत ते सारखेच असतात आणि उद्या सगळे देव जे आहेत ते आपल्याला विड्याच्या पानावरती बसवायचं आहे. जर तुमच्या दिव्याला काजळी आले असेल किंवा कूड आला असेल, तुम्हाला जर दिवा ते शांत करायचा नसेल तर तुम्ही एका साईडला म्हणजे जी मोठी वात असते ती एक टोक आपण असं वरती स्क्रूच्या वरती घेतलेलं असतं आणि एक टोक आहे ते साईडला असतं, तर ते एका साईडला तुम्हाला ते वरती घ्यायचं आहे आणि तो दिवा तिथं लावायचा, ती वात पेटवायची आहे आणि इकडलं कूड काढून परत तुम्हाला हाय असा तो दिवा लावायचा आहे. तर बघा मी इथं दाखवलेला आहे, एका साईडला मी दिव्याच्या बाजूला बघा देवीकडं तोंड करून जो आहे तो मी वातीचं टोक काढलेलं आहे आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला ही वात लावून घ्यायची आहे आणि इकडची जी काजळी आहे ती काढायची आहे आणि ही जी वात आहे ती परत हाय अशी तेलामध्ये तुम्हाला परत सोडून द्यायची आहे. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी जी खाली आपण फुलं वगैरे ठेवलेली आहेत ती फुलं म्हणलं रोजच्या रोज बदलायची आहेत. देवांची सुद्धा फुलं तुम्हाला रोज बदलायची आहेत. खालचे जे तांदूळ आहेत ते तुम्हाला शेवटच्या दिवशी भात किंवा खीर करून खायचं आहे. खाली जास्त फुलाच्या पाकळ्या घालू नका, कारण फुलाच्या पाकळ्या गरमीनं खराब होऊ शकतात. त्याच्यामुळं आपल्याला एका डिशमध्ये तांदूळ घेऊन तांदळाच्या वरती जर तुम्ही अष्टदल कमल काढत असाल तर कमळावरती तसा दिवा लावायचा, नसेल तर एका डिशमध्ये तांदूळ घ्यायचं, तांदूळामध्ये दिवा ठेवायचा आणि हा दिवा तुम्हाला अशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा अखंड दिवा 9 दिवस आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने लावायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे काच आपल्याला एक ठेवायची आहे, म्हणजे भीतीचं काहीही कारण नसतं. तुम्ही जॉबला जाणार असाल तरीसुद्धा अशा प्रकारे एक काच तुम्ही नक्कीच त्याच्यावरती ठेवू शकता. या देवघराच्या मधोमधसुद्धा तुम्ही समोर ठेवू शकता. मी साईडला ठेवलेलं आहे, देवघर माझं मोठं असल्यामुळं मी एका साईडला ठेवलं आहे. तुम्ही असं मधोमधसुद्धा अखंड दिवा लावू शकता किंवा कुलदेवीची जी मूर्ती आहे, जी फोटो आहे तिचीसुद्धा तुम्ही इथं पूजा विधिवत पूजा करून अखंड दिवा लावायचा आहे. मंगल कलशाची स्थापना तुम्हाला नक्कीच करायची आहे आणि जितक्या जास्तीत जास्त सेवा तुमच्याकडून होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा तुम्हाला उद्या नक्की करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.